तुम्हाला वेल्थ क्रिएट करायची आहे, परंतु ॲसेट क्लास कसा परफॉर्मन्स करतात किंवा कसे रिटर्न बनवून देतात हे समजत नाही आणि त्या ट्रॅपमध्ये तुम्ही अडकताय का? सोनं असेल, रिअल इस्टेट असेल, stock market असेल, mutual fund असेल, कोणताही ॲसेट क्लास असेल तर तो तुम्हाला डायरेक्टली सरळ रिटर्न देत कधीच नाही. आणि मग काय होतं, तुम्ही विकत घेता आणि ती प्राइस पुन्हा वाढत नाही किंवा त्याच रेंजमध्ये फिरत राहते. तुम्हाला गिराईक शोधायचं म्हटलं तर तात्काळ गिराईक पण मिळत नाही. म्हणजे रिअल इस्टेटचा विषय झाला. स्टॉक मार्केटमध्ये तुम्ही गुंतवणूक करता, एखाद्या स्टॉकमध्ये तुम्ही विकत घेतल्यानंतर तो खालीच पडतो आणि मग तुम्हाला भीती वाटते आणि तुम्ही ते लॉस बुक करून किंवा मग लॉंग टर्म इन्व्हेस्टर होऊन तिकडे बसलेले असता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडंसं ॲसेट क्लास कसे परफॉर्मन्स करतात याच्यावरती बोलणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचं वेल्थ क्रिएट करण्यासाठी फार उपयोगी हा व्हिडिओ ठरू शकतो. बघा, मी उदाहरण देतोय की तुम्ही समजा सोनं घेतलं 2012-13 साली, मला वाटतं सोनं 32-33 हजारावरती पोहोचलं होतं. 32-33 हजारावरती सोनं पोहोचल्यानंतर प्रत्येक माणूस सोन्यामध्ये पैसे गुंतवत होता. आता प्रत्येक माणूस गुंतवत होता, गुंतवले पैसे, काय झालं 32-33 वरून ते जे सोनं आहे ते 20-25 कडा, 25 कडा आलं, 25 मला वाटतं 25 ते 30च्या रेंजमध्ये सोनं 2013 ते 2020-21 पर्यंत होतं. मग त्याच्यानंतर काय झालं, त्याच्यानंतर परत एक स्पाईक आला आणि सोनं 40-45च्या घरात गेलं. 40-45ला गेल्यानंतर काय झालं, सगळीच लोक सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला लागले आणि मग ते परत ते 50च्या नंतर 40-45ला बरेच 2-4 वर्ष खेळलं मला वाटतं. आणि ऑनवर्ड काय झालं की 2-4 वर्षानंतर परत एक स्पाईक दिला आणि लोक सोनं लाखाच्या पार गेलं. आता लोक बरीचशी तिकडे इन्व्हेस्टमेंट करतायत. ठीक आहे, जिओ पॉलिटिकल प्रॉब्लेम्स चालू आहेत, त्याच्यामुळे सोन्यामध्ये तेजी आहे, त्याच्यामध्ये वादच नाही आहे. अजूनही वर्षभर मला वाटतं की सोनं या रेंजमध्ये किंवा याच्या वरच्याच साईडला, अप्पर साईडला खेळेल. पण तुम्हाला माहित आहे का, आता ही जी रॅली झाली आहे याच्यावरती किती, तर परत एकदा एक पॉज घेणं अपेक्षित आहे. कोणती ॲसेट क्लास पॉज घेते? सो आपण काय करतो, जेव्हा तो स्पाईक येतो सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि आपण तिथे जाऊन पैसे टाकतो. त्याच्यानंतर मात्र ते वोलटाईल करत बसतं किंवा त्याच ठिकाणी खेळत राहतं, 2-4 वर्ष जातात आणि परत एक स्पाईक येतो. तो सिम्पल आहे, तुम्ही stock market करताय, तुम्ही रिअल इस्टेट करताय, तुम्ही गोल्डमध्ये पैसे लावताय, तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये पैसे लावताय, तर हाच प्रकार घडतो. तर आता मी इथे ना एक कंपनी आणली आहे जिचं नाव आहे ITC. काय रेकमेंड वगैरे नाहीये, जस्ट मी दाखवण्यासाठी आणलंय की कसं. तर बघा, इथून हा स्टॉक मी आता हे 2006चं घेतलंय, त्याला काय अडचण नाही. इथे आणि पीक मारला होता साधारणपणे 70 रुपयाचा. आता हे स्प्लिट वगैरे सगळं काही असेल, बोनसेस वगैरे याच्यामध्ये इन्क्लूड असतील. याच्यानंतर म्हणजे हा मारला होता 18/4/2006ला हाय मारला होता आणि त्याच्यानंतर तो खाली आला. तुमचं सगळ्यांचं लक्ष हा जेव्हा 17-18 रुपयावरनं डायरेक्ट 70 रुपयाला गेला, 2-3 पोट झाला, तेव्हा लक्षात आलं सगळ्यांच्या, कार्य पळा घ्या, लय भारी स्टॉक आहे. आता काय झालं, तिकडनं हा खाली आला, इकडंच खेळत बसला तो साधारणपणे इथपर्यंत, म्हणजे 2009 3 वर्ष 6 ते 9 यांनी बिलकुल रिटर्न नाही दिले आणि या पिरियडमध्ये आपण पैसे लावतच नाही, आपण शांत बसतो. आणि मग तुम्ही जर पुढे पाहिलं की इथून 9ला जेव्हा हा निघाला 70 रुपयाच्या आसपास 75 पासनं, तर त्यांनी परत काय केलं माहिती आहे का, तो डायरेक्टच पोचला, तो इथं पोचला 70 वरनं डायरेक्ट 250. म्हणजे हा जो स्पाईक आहे, आता तुम्ही रिटर्न इथून मोजायला पाहिजे ॲक्च्युली 2006 ते 2013 म्हणजे 7 वर्षामध्ये तुम्ही 70 रुपये जे लावले होते त्याचे किती पट पैसे झाले, तर त्याचे पैसे झाले 7 चौक 7 1 21, 7 चौक 28, तर साधारणपणे 3.5-4 पट पैसे झाले. मग 3.5-4 पट बँकेत होतात का किंवा कुठे होतात, तर इकडे होतात. पण हे 2 वर्ष इथं जे 2-3 वर्ष गेले, हा तुमचं पेशन्स किंवा इथं जर तुम्ही जास्त पैसे लावले असते तर नाही. मग काय होतं, इथं स्टॉक परफॉर्म करत नाही, मग तुम्ही विकून टाकता थकून आणि मग हा असा रिटर्न देतो आणि मग तुमचं लक्ष वेधलं जातं, अरे 70 रुपयाचा स्टॉक 250 झालेला आहे आणि मग तुम्ही इकडे बाय करायला सुरुवात करता आणि त्याच्यानंतर परत एकदा हा स्टॉक काय करतो की इथं 2013ला 250चा हाय मारलाय आणि मग हा 2013 ते टेंटेटिव्हली पार पूर्ण 2017 पर्यंत, म्हणजे पुढे 3-4 वर्ष हा स्टॉक परफॉर्म करत नाही आणि मग तुमचे रिटर्न बनत नाही. आणि मग तुम्ही म्हणता की हे असं कसं बुवा की आम्ही एवढं तर चांगला ITC सारखा स्टॉक आहे किंवा हा असं तुम्ही बघत गेलात पुढे, मग तुम्ही इकडे थांबला असतात तर मग हा बऱ्यापैकी त्याच्यानंतरही थोडासा वरती गेला, पण त्याच्यानंतर परत लय खूपच दिवस साईडवेज राहिला. खूप दिवस म्हणजे साधारणपणे हा 300-400च्या रेंजमध्ये 2022मध्ये 8-10 वर्ष झाला, पण त्याच्यानंतर त्यांनी इथून पुढे रिटर्न दिले 500 550. तर आता ही हत्ती कंपनी, दुसरं कोणतीही कंपनी तुम्ही घेतलं, समजा ट्रेंट घेतला उदाहरणार्थ, स्टॉक पण आणि mutual fund पण सगळंच. आता हा जो स्टॉक आहे याची जर्नी सुरू होते इथून 18 रुपयापासून. 18 रुपयापासून हा 13 रुपयाला जातो, 13 वारानं निघून तो 44 रुपयाला जातो. 44 हा पीक मारतो 1997ला. 1997ला हे त्याचा पीक मारलाय 44 रुपयाचा 97ला. त्याच्यानंतर हा खाली गेलाय आणि त्याच्यानंतर यांनी त्या 94चं बाहेर निघायला त्यांनी 2004 म्हणजे टेंटेटिव्हली 7 वर्ष लावलेत. 7 वर्षानंतर हा जेव्हा 44च्या वरती निघालाय, 40 रुपयाच्या वरती निघालाय, त्यांनी डायरेक्ट काही दिवसातच म्हणजे 4-6 महिन्यात ते 44 रुपयाचे 100 रुपये केले आहेत, म्हणजे डबल झाला, डबलपेक्षा जास्त झाला. त्याच्यानंतर परत इथून काय झालं, 94वरून हे 94 तोडायला त्यांनी परत एकदा इथं जो हाय मारला होता 6चा तो परत इथं 10पर्यंत 4 वर्ष घालवले. त्याच्यानंतर वरती निघाला तर मात्र बऱ्यापैकी त्यांनी मग त्याच्यानंतर जी जर्नी पकडली ती इथपर्यंत पोहोचवली 800 रुपयापर्यंत, म्हणजे 100 रुपये 8 पट झाला. पुढे इथून जे निघाला होता 100 रुपयावरनं 2010 ते 2020 पर्यंत किती पट झाला, टेंटेटिव्हली 8 पट.
800 रुपये. परत इथून मग इथं जो अडकला 2020 ते टेंटेटिव्हली 2021, एक वर्षभर अडकला नाही म्हणता येणार. आणि त्याच्यानंतर परत हा जो सुटला आहे तो त्यांनी इथंसुद्धा हा जो पॅच दिसतोय तुम्हाला इथून एवढा, हा सुद्धा वर्षभराचा पॅच आहे. त्याच्यानंतर निघाल्यानंतर डायरेक्ट 8,000 केला आहे. म्हणजे 100 रुपयाचं स्टॉक तुम्ही जर इथं पण चेक कराल 2015च्या आसपास इथं वरती दिसत आहे 100-150च्या आसपास, इथं दिसतंय, इथं 100-150च्या आसपास असणारा हा स्टॉक डायरेक्ट 8,000 गेला आहे. म्हणजे 10 वर्षात और 12 वर्षात 100 रुपयाचे 8,000 म्हणजे it's not a joke at all. तर टेंटेटिव्ह 800 म्हणजे 10 पट आणि 8,000 म्हणजे किती पट, 100 पट हा स्टॉक वाढलेला आहे. सो असे फेजेस येतात. आता हे म्युच्युअल फंडच्या बाबतीत पण तुम्ही बघायला गेलात तर असे फेजेस दिसतील तुम्हाला. I have taken example, okay. आता मी इथं लावलं आहे आदित्य बिर्ला फ्लेक्झी कॅप, काही रेकमेंडेड नाही आहे फंड, पण जस्ट लावलं आहे. तर तुम्ही बघाल इथं पीक मारला होता NAVनी 11, NAV नाही, SIP अमाऊंटच त्याची झाली होती, SIP invested 11 lakh आहे आणि SIP value होती 94 लाख. आता तुम्ही इथं इन्व्हेस्टमेंट केली असती किंवा काय झालं असतं, मागचे इथले चार्ट दिसत नाही म्हणून मी घेत नाही. हे 2007ला पीक मारला, त्याच्यानंतर हेच खाली आले पैसे, तर 94 लाखावरनं खाली आले पार 40 लाखावरती, म्हणजे 50% तुटला. त्याच्यानंतर 94 येण्यासाठी 2007 नंतर डायरेक्ट 2014, 4 वर्ष रिटर्न बनले नाहीत. आणि या पिरियडमध्ये जनरली लोक पेशन्स गमवतात आणि गणित करतात. पण त्याच्या पुढे जर तुम्ही बघाल तर 94चे पुढे 2020पर्यंत म्हणजे 5-6 वर्षात इथं 94 होते, तर इथं 5-6 वर्ष तुम्ही जर स्पेंड केले असते तर त्याचे झाले असते टेंटेटिव्हली 2 करोड 82 लाख रुपये. खालचं जे दिसतंय अमाऊंट ही 2 करोड 82. म्हणजे काय तुमच्या लक्षात येतंय का, वर्ष 2 वर्ष रिटर्न बनत नाहीत. आता इथं सुद्धा काय, हा पीक होता 4 कोटी 41 लाखाचा, आणि कधी होता हा पीक 4 कोटी 41 लाखाचा, तर 2021ला. 2021पासनं 4 कोटी 41 येण्यासाठी 2023 लागला, 2 वर्ष काहीच नाही बनलं. हे 2 वर्षाचा कालखंड आहे. आणि त्याच्यानंतर खूप चांगले रिटर्न बनले, म्हणजे 6 कोटी झाले. सिम्पल, जर तुम्ही कधी पण stock market मध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल, म्युच्युअल फंडमध्ये करत असाल, कोणत्याही ॲसेट क्लासमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल, तर ही जी जर्नी आहे ती अशा पद्धतीची असणार आहे की हे असं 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 करणार आणि असं करणार, परत ते असं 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 करणार आणि असं करणार. तुम्ही आहे ना हा जो कालखंड आहे याला रेंज बाउंड असं म्हटलं पाहिजे आणि ह्या 1 ते 3 वर्षाचा असू शकतो. आणि हा जो कालखंड आहे हा 1 ते 2 वर्षातच तुम्हाला एवढे सगळे किंवा 6च महिन्यात काही स्टॉक तरी रिटर्न देतात. तुम्हाला हा पॉईंट तो हा पॉईंट गणित करायचं असतं. तुम्ही हा पॉईंट तो हा पॉईंट गणित करत बसलात तर तुमचे रिटर्न 0% मायनस और 19-20 प्लस असतील. सो हे जर कळलं तरच तुम्ही वेल्थ क्रिएट करू शकाल, नाही तर हा पिरियड खूप त्रासदायक ठरतो प्रत्येकासाठी. तर हा पिरियड तुम्ही समजून घेतलं पाहिजे. कुठल्याही ॲसेट क्लासमध्ये इन्व्हेस्टमेंट करताय, गोल्ड असेल, mutual fund असेल, stock market असेल, चांगल्या स्टॉक्समध्ये तर ते होतच होतं. टायटन जर तुम्ही बघितलं तर कितीतरी वेळेला तो प्राइस करेक्शनला 30-30, 40-40, 50-50, 60-60% करेक्ट झाल्यानंतर वरती गेलेला आहे. राकेश झुंझुनवालाने सगळ्यात जास्त वेल्थ म्हणतात ते टायटनमध्ये बनवले. तर तुम्ही हा विचार केलाच पाहिजे की आपण काय करतो, ही सगळी असं होतं ना त्यावेळेला आपण जातो रिटर्न म्हणजे चेस करायला. काय होतं, हे मार्केट असं जातं, मग इथं आपल्याला येतो अरे काय रिटर्न बनले वा. आपण हा पिरियड लक्षात ठेवत नाही, हा जो घडलेला पिरियड आहे ना हा लक्षात ठेवत नाही. इथं आपण इन्व्हेस्टमेंट करतो मग काय होतं, मार्केट असं करतं. आता तुम्ही पेनफुल स्टेजमध्ये असता की यार वर्ष झालं, 2 वर्ष झालं, काही रिटर्न बिटर्न बनत नाही आणि मग कुठेतरी मग दुसरं काहीतरी घेता आणि मग परत असं करतं मार्केट. आता इथं समजा 2 वर्ष गेलेत, इथं 1 वर्ष गेलंय आणि समजा हा 100 रुपयाचा स्टॉक होता किंवा 100 रुपयाचा NAV होता, हा 200 रुपये झाला. तर तुम्ही काय म्हणताय, एका वर्षात डबल झाले पैसे. पण हे एका वर्षात नाही गणित करून चालणार, हे 3 वर्षाचं गणित करायला लागेल. आणि ह्या 3 वर्षाचं गणित केलं तर 100चे 200 झाले 3 वर्षात. आणि इथं सगळ्यात जास्त वेळ दिला मार्केटने तुम्हाला पैसे गुंतवायला, सगळ्यात जास्त वेळ दिला म्हणजे कमी किमतीला. इथं थोडा वेळच थांबलाय मार्केट, पण तुम्ही इथं सगळ्यात जास्त पैसे रेडी होता गुंतवायला, इकडे मात्र होत नाही. जर ह्याचा CAGR काढला तर हा साधारणपणे 24% CAGR निघेल पहिल्या दिवसापासूनचा. इथून इतका 100% निघेल. पण आपण एवढे लकी आहोत का की हे 100% मिळतील तेव्हाच आपण मार्केटमध्ये असू? आपल्याला गुपचूप मार्केटमध्ये बसणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही पैसे काढण्याचा विचार करताय आत्ताच्या मार्केटमध्ये किंवा नवीन पैसे गुंतवत नाही आहात तर सगळ्यात मोठं पाप करताय तुमच्या वेल्थसाठी, तुमच्या श्रीमंतीसाठी. राहिला प्रश्न mutual fund पळून जाईल का? mutual fund काय सर, 1965 पासून भारतात mutual fund आहे. जगाचा विचार केला तर अमेरिकेत मला वाटतं 150-200 वर्षापासून mutual fund आहे आणि 1965ला पहिला म्युच्युअल फंडची स्थापना भारतामध्ये झालेली आहे. मला कळत नाही 1965 पासून कुठं गेलं नाही, म्हणजे ते 35 आणि 25 साधारणपणे किती वर्ष झाले, 60 वर्षाची हिस्ट्री भारतात आहे म्युच्युअल फंडची.
कायदेशीर आहे, फायदेशीर आहे, सेबी रेग्युलेटरी आहे, गव्हर्नमेंट आहे, सगळी दुनियादारी आहे. आणि तुम्ही काय याला म्हणताय? बरं, कोणाचे mutual fund आहेत? SBIचं mutual fund आहे, ICICI बँकेचं mutual fund आहे, तुम्हाला सगळ्यांचेच रेप्युटेड नावं दिसतील त्यांचे mutual fund आहेत. तुम्ही त्यांच्या बँकेत पैसे ठेवायला घाबरत नाही, त्यांच्या म्युच्युअल फंडमध्ये का पैसे टाकायला घाबरताय? जरा विचार करा मित्रांनो. आपल्या गरीब किंवा मिडल क्लास लोकांना ही सुवर्ण संधी आहे की ह्या मार्केटमध्ये वेल्थ क्रिएट करण्याची. मी इथे मध्ये मिराई असेटचे व्हाईस प्रेसिडेंट, ग्लोबचे व्हाईस प्रेसिडेंट यांचा इंटरव्ह्यू केलेला आहे, यूट्यूब चॅनलला आहे, नक्की पहा. 17 देशांमध्ये कोरियन कंपनी आहे मिराई असेट mutual fund, तर त्यांनी ते इंडियन इकॉनॉमीला प्रमोट करतात, इंडियन फंड्सला प्रमोट करतात. त्यांचा इंटरव्ह्यू याच आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. मित्रांनो, इथून पुढं आपण जर मागं राहू तर फार मोठी चूक करू आपल्या येणाऱ्या भविष्यासाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी. तर नक्कीच तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत आहात तर क्रॉस व्हेरीफाईड करून घ्या एकदा. हवं तर खाली दिलेल्या नंबरवरती फोन करा, अपॉइंटमेंट घ्या. आपण जी काही गुंतवणूक केली ती थोडीशी क्रॉस व्हेरीफाईड करू. तुम्हाला काय मदत पाहिजे, काय इन्फॉर्मेशन पाहिजे, आम्ही ती देण्याचा प्रयत्न करू. तुम्ही जर नवीन असाल, सुरू करायचं असेल तर नक्की खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. Will help you to invest. पण वेळ दौडू नका, पैसे काढून घेण्याचा वेडेपणा करू नका. लिक्विडिटी जेव्हा मार्केटमध्ये असते तेव्हा सगळंच पळत असतं, पण सगळ्यात जास्त रिटर्न जर हिस्ट्रीमध्ये काढले तर mutual fund किंवा इक्विटी मार्केटनेच दिलेले आहेत. सो मला वाटतं तुम्ही समजदार आहात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. कोणता पार्ट तुम्हाला याच्यातला सगळ्यात जास्त भावला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.